गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज इथं शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव माननीय सौ अनिता वनखंडे मॅडम तसेच या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक व वरिष्ठ शिक्षक संतोष जाधव, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे, प्रज्ञा प्रबोधिनी मुख्याध्यापिका कविता सातपुते, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या भूमिका पार पाडल्या. तसेच शिक्षकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. त्यामध्ये संस्थेचे समन्वयक वरिष्ठ शिक्षक संतोष जाधव, सविता पाटील यांना विशेष पुरस्कार देऊन त्यांचा गुण गौरव करण्यात आला. तसेच स्वप्नाली मेंढे यांना आदर्श प्रशासकीय व्यवस्थापक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वनिता दुर्गाडे यांना सेवा ज्येष्ठ पुरस्कार देण्यात आला आणि करिश्मा कांबळे यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शाळेचे लिपिक अवधूत गोखले यांना आदर्श लिपिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक, शिक्षकांच्या भूमिकेत असणारे दहावीचे विद्यार्थी यांचाही भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.